हिंदीमध्ये एक म्हण आहे, गिरे तो भी टांग ऊपर. अशा पद्धतीची अवस्था उबाठा गटाची झालेली आहे. अहो, ईव्हीएम वर ही मतदान नाही झालं, हे बॅलेट पेपरवर मतदान झालं. बॅलेट पेपरवर झालेल्या मतदानामध्ये आमचे भारतीय जनता पार्टी आणि शशांकजी राव यांच्या नेतृत्वात दणदणीत विजय झाला. दणदणीत, दणदणीत कशाला म्हणतं कळतं? एकही जागा तुम्हाला जिंकता आली नाही, एकही. तुम्हाला भोपळा मिळालाय, भोपळा. त्यामुळं जरा पराभव स्वीकारा. मोठ्या मनानं भारतीय जनता पार्टी आणि आमच्या शशांकराव यांचं अभिनंदन करा. आणि आता मतचोरी झाली, पैसे वाटप झाले, असे खोट्या गप्पा मारू नका. तुम्ही काय करत होतात? ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली, बॅलेट पेपरवर मतदान झालं, पारदर्शकपणे मतदान झालं. त्यामुळं उबाठा गटाच्या ज्या कोणी पदाधिकारी यांनी हा आरोप केलाय त्यांना माझं सांगणं आहे, जरा मन मोठं करा आणि पराभव स्वीकारा. मुंबई महापालिकेचं घोडा मैदान जवळ आहे, तुम्हाला तिथं देखील अशाच पद्धतीनं पराभव स्वीकारायचा आहे.